3 वर्ष तुम्ही इथे नंबर काढलेला आहे, तर तुम्हाला यावर्षी कसं वाटतंय?
यावर्षी छान आहे अगदी, कारण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जे स्पर्धक आहेत ते वाढलेले आहेत आणि competition पण टफ आहे. खूप चांगले चांगले कलाकार यावर्षी सहभागी झालेले आहेत. त्यामुळे एक बरं वाटतं की वेगवेगळ्या कलाकारांच्या कलाकृती पाहायला मिळतात, त्यांची रांगोळी टाकण्याची पद्धत अनुभवायला मिळते आणि प्रत्येकाचं एक वेगळं कौशल्य आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडून तुझं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आपण जातो देवगडला आणि त्याच्या आधी आपल्या प्रिंटिंगचं काम आहे टी शर्टचं, ता म्हणजे देवगडचाच टी शर्टचा. सो आम्ही तुमका दाखवतलोय आणि त्याच्यानंतर आपण जातो देवगडला. सो देवगडला आपण आज रांगोळी स्पर्धा, आज नाही उद्या, आज ते काढून घेतले ता आपल्या एक बघू मिळतला. सो आपण आता पूर्ण बघू. सो नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. हिटिंग होता, आता हिट होता, चालू हा काम हिटिंगचा. तोपर्यंत माल काढून घेतले पहिलं मुंबईवर नाही आलेलो. आणि हे बघा, DTF आजची जी प्रिंट आहे ना ती ही आहे. सो ती करूचीच आपल्या आणि झाला की तुमका टी शर्ट दाखवतलेच. मित्रांनो, ऑर्डर्स झालेत तयार, तसे अजून थोडे रवलेत. आता ही तुमका दाखवते कशी होतात ही ऑर्डर. ही बघा, अशी ऑर्डर आपल्या टी शर्टची आज कंप्लीट होत. आणि मित्रांनो, सर आपली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि तीच ऑर्डर घेऊन चाललो आपण देवगडला. देवगडला रांगोळीची स्पर्धा आहे, मी तुमका दाखवतोय पूर्ण. सो चला मग मित्रांनो, सुरुवात करूया व्हिडिओ. ही बघा, लाखो दिनों की धडकन फॅन्स आणि या वर्षीचे iPhone 15चे मानकरी.
एक कव्हर मस्त घेतलं. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे?
कसं वाटतंय तुम्ही?
Cut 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 cut.
नाही, कट नाही होणार आहे. आणि हे सर्वात तुमची व्हॅनिटी कुठे आहे?
विसरलो तिला.
शिट यार, एवढा मोठा फॅन.
नाही म्हणजे बाबांनी सोडलं मी आणि बाबा गेलेत आता बागेत तिकडे, आमच्याकडे पुढे बाग आहे.
हां, आज तुम्ही पण रांगोळी काढणार असं आम्हाला समजलं.
हो, ते आता दिसेल तुम्हाला. सो स्टे ट्यून.
ओके, कसली काढणार आहात?
हा,
बदकाची काढणार आहात की कावळ्याची?
मी स्वतःचं प्रतिबिंब काढणार आहे तिथे, कारण हा तिथे सब्जेक्ट आहे इमोशन.
ओ ओके, म्हणजे 4 पाय 2 नाक. हां,
सो मी खूप इमोशनल आहे सध्या, सो त्यामुळे.
ओके ओके, म्हणजे कोणतरी भेटलाय वाटतं.
ओके, लवकरात लवकर कळेल आपल्याला आणि खूप जणांची हृदय तुटणार आहे. सो बघूच, चालेल आपण चला आता पुढे जाऊया.
चला चला.
तो मित्रांनो फायनली आपण आता देवगडला पोचलो असो. आपल्यासोबत शुभम असा, ऋत्विक येता असा आणि शाळेतच पोचलो आपण या. आणि आता जाऊन आपण तिकडे बघतलो रांगोळी 10:30 चालू केल्याने. सो रांगोळी आपल्या एक संध्याकाळी रात्री बघूक मिळतले. फायनल रिझल्ट जो असा तो मी तुमका दाखवतलेच आहे. सो जे आपण टी शर्ट केले ते त्यांका देवची आधी, त्याच्यानंतर आपण सगळ्या गोष्टी मी तुमका सांगतोच. हे बघा ऋत्विक सर इल्ले आमचे करते धरते.
हा चित्रकला.
ऋत्विक इकडचो पत्तो सांग मेन म्हणजे.
हा पत्ता Devgad main, Devgad high school, Shetmaga high school, Devgad.
Okay.
देवगडमध्ये कुठे, devgad तालुक्यात जा किंवा शेटमगा हायस्कूल devgad कुठे आहे विचारा, तुम्हाला सांग. devgad बस स्टँडच्या बाजूला शेटमगा हायस्कूल.
3 दिवस चालू आहो.
आज स्पर्धा आहे 15 तारीखला, आणि 15 नाही, आज तारीख आहे 5, सॉरी 5 नोव्हेंबर आणि 6, 7, 8 3 दिवस exhibition.
5 तारीख चालता. सो रात्री आपल्याला रिझल्ट कळतलो जा, म्हणजे बघ आपल्या बघूक तरी मिळतले रांगोळी सगळे.
रात्री नाही, उद्या सकाळी. रांगोळ्या आता बघायला मिळणार, तिकडे चालू आहे, काढायला
म्हणजे झाले तयार, चालू आवर.
ये
सुरू केलं आहे, spardha सुरू आहे.
ओके ओके
तुम्ही पूर्ण प्रोसेस रांगोळीची आता बघू शकता.
ओके ओके, चला मग आपण बघूया.
Shubham.
I am so excited.
So Shubham, आपण सकाळपासून आले असो आणि तू बघितलं असेल सगळ्यांची रांगोळी. सकाळपासून आपण 10 वाजल्यापासून इकडे असो, सगळ्यांचं काम आपण बघतो.
हां,
सो तुका कसा वाटता?
खरा सांगू तर झाला तर माझं ह्यो फर्स्ट एक्सपिरियन्स असा, कारण देवगडमध्ये जरी मी राहत असले तरी असा कधीच नाही झाला, म्हणजे ह्या 3 वर्षांमध्ये की माका इथे म्हणजे माका इथे योग कधीच भेटला नाही, पण चौथा ह्या वर्ष असा आणि माका फर्स्ट टाइम इथे योग भेटला. तर ह्यासाठी मी स्वतः खूप ग्रेटफुल समजते पहिली गोष्ट तर, कारण इथे प्रत्येक माणूस ज्या जिद्दीन ज्या पेशन्सने जी रांगोळी काढता, हॅट्स ऑफ. कारण ही जी कला एक अशी आहे, ह्याच्यामध्ये खूप जास्त पेशन्स लागतात आणि तेवढी तुमची आवडसुद्धा लागता, तर ती गोष्ट खूप जास्त चांगली वाटतं इथे. आणि जर खूप जास्त माका कुठली गोष्ट ह्यांच्यामधून जर दिसली असता तर ती ही की इथे प्रत्येक वयोगटातला माणूस हा, पुरुषांचो पण तेवढंच जास्त चांगलो प्रतिसाद हा आणि महिलांचो सुद्धा तेवढं जास्त चांगलो प्रतिसाद हा. प्रत्येकाची जी रांगोळी हा त्याच्यामध्ये म्हणजे आपण म्हणू शकतो ना भाई टक्कर का एकदम असं हे आहे. सो त्यासाठीच बाकी तर तुम्ही बघालच. सो या.
खरंच भारी वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि सुभेदार खरंच उत्तमरित्या काम करतायत. सकाळी 10 वाजल्यापासून यांचं काम चालू आहे, ते उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत, म्हणजे 24 तास हे काम वर्क चालू आहे. 24 तास हे चालू आहे काम रांगोळ्यांचं. portrait रांगोळ्या आहेत सगळ्या. हे बघा, हे एक रांगोळी आहे. उत्तमरित्या काम चालू आहे. हे बघा, खरंच उत्तमरित्या काम केलेलं आहे ह्या रांगोळीचं पण. डिटेलिंग तुम्ही पाहू शकता. हे बघा, याची डिटेलिंग पाहू शकता. तर कुठचा आहेस तू रे?
नाही.
नाशिक. तुझं पहिलंच वर्ष आहे की ह्याच्या आधी पण तू आलायस इथे?
याच्या आधी नाही आलो, पहिलंच.
ओके. तुझं आता वय किती आहे?
15.
15. म्हणजे 15व्या वयात तू एवढी सुंदर रांगोळी काढू शकतोस तर नंतर पाहायलाच नको. खरंच ऑल the best तुला एकदा. खरंच 15व्या वयात त्यांनी एवढी रांगोळी सुंदर काढलेली आहे. हे बघा, शेडिंग बघा यांचं. हे बघा, एक एक शेड बघा रांगोळीची. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलेलं आहे यांनी. हे बघा, ही पण आपण रांगोळी पाहू शकतो. यांच्या शेडिंगचं जे काम असतं ना ते खरंच उत्तमरित्या काम केलेलं आहे यांनी. सो दादा, तू कुठचा आहेस?
मालवण.
मालवणचा. मालवणवरनं आलेले ते. पहिलंच वर्ष आहे तुझं की
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष आहे? ओके. आणि राजकोटवर केलेलं आहे. हा बघा, तर उत्तमरित्या काम केलेलं आहे. हे बघा, खरंच रांगोळीचं काम म्हणजे उत्तम. सो दादा, चौथं वर्ष आहे.
होय.
मला असं समजलं आहे की सलग 3 वर्ष तुम्ही इथे नंबर काढलेला आहे, तर तुम्हाला यावर्षी कसं वाटतंय?
यावर्षी छान आहे अगदी, कारण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जे स्पर्धक आहेत ते वाढलेले आहेत आणि competition पण टफ आहे. खूप चांगले चांगले कलाकार यावर्षी सहभागी झालेले आहेत. त्यामुळे एक बरं वाटतं की वेगवेगळ्या कलाकारांच्या कलाकृती पाहायला मिळतात, त्यांची रांगोळी टाकण्याची पद्धत अनुभवायला मिळते आणि प्रत्येकाचं एक वेगळं कौशल्य आहे.
आणि या रांगोळींमध्ये एक समजतं मला की वयाचं एक भान नाही आहे, की कोण पण लहानापासून मोठापर्यंत एक एक वेगवेगळ्या प्रकारची एक कला घेऊन आलेला आहे.
हां. नक्कीच, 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 नक्की. अगदी म्हणजे शाळेत जाणारी मुलं पण आहेत आणि अगदी मोठे आमचे खूप अनुभवी कलाकार पण या रांगोळी स्पर्धेमध्ये आहेत. त्यामुळे प्रत्येकाचा एक अनुभव आणि त्याची शैली या सगळ्या गोष्टी या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी अनुभवायला मिळतात.
सो नक्की ऑल the best दादा तुम्हाला पण एकदा.
Thank you, thank you, thank you.
ही एक रांगोळी आपण पाहू शकतो. सो ताई, तू कुठनं आली आहेस?
मी नाशिकहून.
नाशिकवरनं. हे तुझं पहिलंच वर्ष आहे की ह्याच्या आधी पण तुम्ही?
नाही, पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष आहे, ओके. यंदा काय रांगोळीमध्ये तुम्ही कॅरेक्टर हे करताय?
हे एक ओडिशामधले नृत्याची एक म्हणजे प्रकार आहे हा.
ओके.
तर ती असं आश्चर्य झालेली आहे, अशी घाबरते ती लेडीज. तर मग ते मी असं इमोशन्स विषय ना आपला, तर तसं मी साकारण्याचा प्रयत्न केला.
ओके, मग किती तास तू आता हे रांगोळी काढतेस आता तरी?
पूर्ण उद्या आपली जेवढी टायमिंग आहे 24.
10 वाजल्यापासून तू चालू केलंयस तू वर्क आणि हे तुझं हाफ वर्क पूर्ण झालेलं आहे. खतरनाक, खरंच ऑल the best तुला पण एकदा. हा दादा पण आपल्या मालवणमधलाच आहे. सो दादा, नाव कसं तुझं?
साई पारकर.
साई पालकर. हे तुझं पहिलंच वर्ष आहे की गेल्या वर्षी पण तू आलास?
सलग 4 वर्ष इथे.
सलग 4 वर्ष येत आहेस तू. नक्कीच दादाचं पण वर्क पाहू शकतो आपण. आता 12 तास झालेले आहेत. यांचं डिझाईनचं जे रांगोळीचं जे वर्क आहे खरंच खतरनाक आहे. पाहू शकतो आपण पूर्णपणे शेडिंग जे काम आहेत खतरनाक. सो दादा, तुला एकदा ऑल the best माझ्याकडून. यामध्ये पण एक रांगोळी आपण पाहू शकतोय. वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार आहेत इथे. महाराष्ट्रामधले वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणावरून आलेले आहेत आणि यांची रांगोळी पण आपण पाहू शकतो. इकडचं जे वरचं फेट्याचं किंवा काम केलेलं आहे खतरनाकच. दादाने जी रांगोळी काढली खरंच उत्तमरित्या काढलेली आहे. तर तू कुठनं आलायस?
मी धुळे नंदुरबार खानदेशमधून.
खानदेशमधनं आलायस. सो नाव कसं तुझं?
माझं नाव राहुल भांबरे.
पहिलंच वर्ष आहे तुमचं की?
नाही, इथं माझं दुसरं वर्ष.
Okay okay.
2 वर्षापूर्वी आलो होतो मी.
उत्तमरित्या काम केलेलं आहे. सो तुम्ही 10 वाजल्यापासून काम चालू करताय, हे चालू केलेलं आहे. सो अवघे 12 तास झालेले आहेत. दादाचं काम बघा, मस्तच. दादाने पण मस्त रांगोळी काढलेली आहे. दादा, तुझं नाव कसं?
गणेश राणे.
कुठचे तुम्ही, इकडचेच की जामसंडेचे का? तुझं पहिलंच वर्ष आहे की आधी पण याच्यात?
तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे, ओके. आणि मी असं म्हणतोय की ही रांगोळी तुमची वेगळीच असते ना?
होय.
आपल्या रेग्युलर रांगोळीसारखी नसते, हा प्रकार वेगळाच असतो त्यामध्ये.
नाही. होय.
आता तुला किती वेळ झाला आहे रांगोळी काढतोयस तू आता?
मी 11ला सुरुवात केली आहे.
11ला चालू केलेस, आत्ता झाले तुला 11, एक 9 तास तरी झालेत, 9 ते 10 तास झालेले आहेत कंप्लीट तुला आता.
होय. होय होय.
सो खरंच यंदा तू कोणता एक म्हणजे जी रांगोळी काढतोस नाव काय म्हणू शकतो आपण किंवा काय इमोशन्स?
ही portrait rangoli आहे आणि हसणारं चित्र म्हणतो.
ओके, हसणारं चित्र आहे का?
इमोशन्स.
हे बघा, हे ओरिजिनल चित्र आहे आणि त्याची ती रांगोळी आहे, आपण पाहू शकतो यामध्ये. खरंच तुला पण एकदा ऑल the best माझ्याकडून.
Thank you.
So नक्की दादाने पण एक मस्त रांगोळी काढलेली आहे. सो दादा, तुझं नाव कसं?
Prashant.
Prashant. आपण मुंबईवरून आलोत ना? सो तू आता 10 वाजल्यापासून काम चालू करतो, मी पाहिलंय तुला, कंटिन्यू काम चालू आहे तुझं, खतरनाकच.
हो.
दादा, माझ्याकडून तुला all the best.
Thank you.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही यूथ फोरम devgad आयोजित ही भव्य राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संपूर्ण महाराष्ट्रातून दर्जेदार अशा कलावंतांनी आमच्या या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे आणि तुम्ही या vlog मध्ये बघतच असाल कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व कलाकार आपला संपूर्ण जीव त्या आपल्या कलाकृतीमध्ये रांगोळीमध्ये ओतून ती कलाकृती जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे याचं विशेष महत्त्व म्हणजे गेली 4 वर्ष ही स्पर्धा आमच्या देवगडमध्ये अविरतपणे चालू आहे आणि portrait rangoli ही संकल्पना मुळात आमच्या या संपूर्ण सदस्यांनी, आमचे उपाध्यक्ष प्रणव नलावडे यांच्या संकल्पनेतून ही रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आम्ही सुरू केली. आणि पोर्ट्रेट स्पर्धा ह्या बऱ्याच ठिकाणी कमी होतात, कोकणामध्ये खूप कमी होतात, देवगडमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ही पहिली खूप अगोदर व्हायची, पण आता ही पुन्हा सुरू केलेली ही देवगडमध्ये आणि जिल्ह्यातली आपली पहिलीच स्पर्धा आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतो. खरंच लांबून भरपूर कलावंत आणि कलारसिक ह्या सर्व कलाकृती पाहायला येतात. दरवर्षी वेगवेगळे विषय आम्ही या रांगोळी स्पर्धेत येतो, म्हणजे पोर्ट्रेट हा विषय आपला असतोच, पण पोर्ट्रेटमध्ये वेगवेगळे विषय, त्यामध्ये वेगवेगळी कल्पकता, म्हणजे गेल्या वर्षी सेलिब्रिटी हा विषय होता, त्यामुळे सेलिब्रिटींचे रांगोळी या ठिकाणी सर्वांनी काढल्या होत्या. यावर्षी इमोशन्स हा एक वेगळा विषय आहे, कारण चेहऱ्यावरील इमोशन्स, चेहऱ्यावरील एक्सप्रेशन यामधून माणसाचे भाव कळतात आणि ते भाव रांगोळीच्या रूपाने आपण कसे मांडू शकतो हे एक वेगळी कल्पकता आणि कला आहे. आणि हे वेगळं आव्हान यावर्षी आम्ही या सर्व सहभागी कलाकारांसमोर ठेवलं आहे. तर पाहूया कशा पद्धतीने हे सर्वजण रांगोळी साकारतात. आम्हाला तर खूप उत्सुकता आहेत, कारण यावर्षीचे सर्वच रांगोळी दर्जेदार आहेत. निकाल काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र तुम्हा सर्व कलारसिकांना आणि हा vlog जे जे सर्वजण पाहतायत त्यांना आव्हान आहे की आज रांगोळी स्पर्धा आज 5 नोव्हेंबर आहे, पण 6, 7 आणि 8 नोव्हेंबर असे 3 दिवस आपलं हे रांगोळी प्रदर्शन सर्व कलारसिकांसाठी खुलं राहणार आहे. तर तुम्ही सर्वांनी खूप मोठ्या संख्येने हजेरी लावा आणि या कलाकारांनी जीव ओतून तयार केलेल्या या कलाकृतींचा आनंद घ्या. धन्यवाद.
सो मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं तुमका? युथ फोरमने देवगडमधल्याने आयोजित केलेलो रांगोळी स्पर्धा ह्या चौथा वर्ष आहे त्यांचा आणि portrait rangoli या खतरनाक विषय घेऊन येलेले ते आणि खरंच माका लय आवडले रांगोळी. 15 वर्षाचं पोरगो एवढी सुंदर रांगोळी काढू शकता, बघूकच नको. आणि बाकीचे पण म्हणजे 15 वर्षापासना ते वयस्कर पण होते तिकडे आणि महिला पुरुष दोन्ही होते. रांगोळी खरंच खतरनाक काढलेले होते. तुमका शेवट रिझल्ट शेवटचं बघूक मिळतो, फायनल रिझल्ट मी फोटो टाकेन मग ह्याच्यावर. आणि नक्कीच तुमका जावचा असला तर देवगडला तुम्ही जाऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमका पत्तो देतोय. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडलो असतो लाईक करू विसरू नका. चला मित्रांनो, अशा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू.